हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर थंडीचे दिवस सुरू आहेत, बराच वेळ किचनमध्ये न घालवता आपण अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा नाश्ता आज पाहणार आहोत. तर हा नाश्ता हेल्दी तर आहेच, सोबतच टेस्टी देखील आहे. तर जास्त भांड्याचा पसारा न काढता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण एक मिक्सर जार घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर आपण हा नाश्ता ज्वारीच्या पिठापासून करणार आहोत. एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी इथे मी रवा वापरलेला आहे, बारीक मोठा कोणताही घेऊ शकता. आणि अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी ज्वारीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल किंवा ज्वारीचं पीठ जर जास्त घेतलं असेल तर सगळे प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल, म्हणजे रवा आणि दही याचं प्रमाण देखील तुम्ही वाढवू शकता. मी एक वाटी ज्वारीचं इथे प्रमाण घेतलेलं आहे. तर थोडंसं यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मिक्सरचं झाकण लावून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याचं लिक्विड असं बॅटर करून घ्यायचं आहे. त्यामुळे मिक्सरमध्ये मी फिरवून घेतले, कारण आपण जर हे चमच्याने मिक्स करत बसलो असतो तर बराच वेळ गेला असता आणि त्याच्या गाठीही झाल्या असत्या. तर या वाटीने पूर्ण एक वाटी पाणी मला लागलं हे बॅटर तयार करण्यासाठी. थोडं थोडं करून मी यामध्ये पाणी घालून याची पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणजे हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे पाहू शकता मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे, परफेक्ट इथं बॅटर झाले. आता थोडा वेळ ते बॅटर साईडला ठेवून देऊया आणि सोबत आपण खाण्यासाठी चटणी करणार आहोत. ही चटणी ऑप्शनल आहे, तुम्हाला जी कोणती चटणी आवडत असेल तो तुम्ही बनवू शकता. मी इथे खोबऱ्याची चटणी करत आहे, तर खोबरं घालून घेतलेलं आहे, मिरच्या घालून घेतल्यात, लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहे आणि एक चमचाभर जिरे घालून घेतलेले आहेत. तुम्ही कितपत चटणी करणार असाल त्याच्या अंदाजानुसारच घालून घ्यायचं आहे खोबरं आणि मिरची तुमच्या अंदाजानुसारच तिखट कितपत खातात त्यानुसार. तीन चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालून घेतलाय, कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि यामध्ये साधारण दोन चमचे दही घालून घ्यायचं आहे. दही जर नसेल तर यामध्ये तुम्ही लिंबू देखील पिळू शकता. याने आपली जी चटणी आहे ती काळी पडत नाही, त्यामुळे दह्याचा वापर केलेला आहे मी. छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं लागलंच तर पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे आपली चटणी तयार झाली. आता ही आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. तर छान आपली चटणी देखील तयार झालेली आहे. आता ही आपण साईडला ठेवून देऊया.
तर आता हे बॅटरचे आपण धिरडे करण्यासाठी घेऊया. तर बॅटर इथे छान आपलं सेट झालेलं आहे. आपण मिक्सरमध्ये ग्राइंड केल्यामुळे अजिबात कुठे गुठळ्या झालेल्या नाही आहेत, त्यामुळे मिक्सरचा वापर करायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. तर आता आपण हे लगेच करायला घेणार आहोत, त्यामुळे यामध्ये मी पाव चमचा बेकिंग सोडा घालून घेतेय. सोडा घालून झाल्याच्या नंतर छान आपल्याला थोडंसं फास्ट हे मिक्स करून घ्यायचंय आणि लगेच हे आपल्याला करायला घ्यायचं आहे. तर सोडा घालण्याच्या अगोदर मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तर दोन तीन मिनटं छान मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला लगेच याचे धिरडे घालायला घ्यायचे आहेत. तर पॅन देखील आपला बऱ्यापैकी गरम झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर यावर तुम्ही तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. मी इथे कशाचाच वापर केलेला नाहीये. चमच्याने असं मधोमध इथे आपल्याला धिरडे सोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर याचे डोसे करायचे असतील तर याचे डोसेही खूपच सुंदर होतात. फक्त डोस्याच्या पॅनमध्ये करायचे आणि बॅटर थोडंसं आणखी लिक्विडी करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवून घ्यायचे. तर मला धिरडे करायचे होते, त्यामुळे मी या पद्धतीचं बॅटर ठेवलेलं आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला छान एक साईड शेकून घ्यायची आहे. तर अशी जाळी आली की समजायचं एक साईड छान शेकलेली आहे आणि वरची बाजू देखील छानपैकी सुकली जाते. तर मस्त याला आपण पलटी करून घ्यायचंय. तर इथे पाहू शकता कलर देखील फारच सुंदर आलेला आहे. तुम्हाला जर दोन्ही बाजू शेकून घ्यायच्या नसतील तर एक बाजू तुम्ही डोस्याप्रमाणे देखील शेकून घेऊ शकता, पण मी दोन्ही बाजूने शेकून घेणार आहे. तर मस्त इथे आपले धिरडे झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. तुमच्याजवळ जर जाळी असेल तर धिरडे शक्यतो जाळीवरच काढून ठेवायचे. मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत, त्यामुळे थोडेसं त्याला ओलसरपणा लागलेला होता. तर इथे दुसरे धिरडे मी करून घेतेय. बॅटर आपलं परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे आपण चमच्याने जरी मधोमध सोडलं तर छान ते पसरलं जातं आणि आकारही फारच सुंदर आलेला आहे. तर छानपैकी याला जाळी देखील सुटलेली आहे. तर मस्त अशी जाळी सुटली की आपला धिरडा एक साईडने छान असा शेकला जातो. तर आता मी असेच सगळे धिरडे करून घेतेय. कलर फारच सुंदर आलेला आहे. मुलींनी तर पॅनकेक म्हणूनच खाऊन घेतलेत. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण हे धिरडे किती हेल्दी बनवलेले आहेत. ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे आणि रवा वापरलेला आहे. रवा आणि ज्वारी तर हेल्दी आहेच. तर मस्त असे गरमागरम आपण सगळे धिरडे करून घेऊयात. तर जास्त काही पसारा न करता, थंडीमध्ये जास्त वेळ किचनमध्ये न घालवता अगदी दहा मिनिटात तयार होणारे असे आपले धिरडे तयार झालेले आहेत.
तर गरमागरम धिरड्यासोबत आपण चटणी खाणार आहोत. तर चटणी वाटताना आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं, त्यामुळे आता थोडंसं मीठ टाकून घेते. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त गरमागरम असा कढीपत्ता, मोहरी आणि मिरचीचा तडका यावर घालून घ्यायचा आहे. तर तयार झाले आपले अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा नाश्ता. तर नेहमी नेहमी त्याच त्याच प्रकारचा नाश्ता खाऊन जर तुम्हाला कंटाळा आलेला असेल आणि काही हेल्दी खायचं मन झालं असेल तर या वीकेंडला नक्की ट्राय करा jwariche dhirde आणि खोबऱ्याची चटणी. तर आजची रेसिपी कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.